जे काही हॉस्टेल्स आहेत, हॅलो, आवाज येतो?
हा येत आवाज.
त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना थंड पाण्याने आंघोळ करावं लागते. सोलर ऊर्जाची व्यवस्था काही नाही आहे, गरम पाण्याची काही व्यवस्था नाही आहे. ती ती जे मुलं आहेत हे तेवढे महिने कसे काढाय काढायला पाहिजे?
आदिवासी शासकीय आश्रमशाळेमध्ये आपण जे पत्रकार बांधव म्हणून आदिवासी समाजाप्रती अतिशय सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून जो प्रश्न उपस्थित केला, येणाऱ्या काळामध्ये सोलर हीटरच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना गरम गरम पाण्याची व्यवस्था होऊन आम्ही त्यांना व्यवस्था करून देणार आहे.
आणि माडियांचा क्षेत्र आहे. माडियांची संख्या दिवसेंदिवस जिल्ह्यात कमी होत आहे. मी असं विचारू इच्छितो की माडियांचा जो विशेषाधिकार आहे पी व्ही टी जी म्हणून, त्या संदर्भात किती निधी हा माडियांवर विशेषतः खर्च झाला त्यांच्यासाठी?
चंद्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमचा आदिम समाज, आदिम जमात, त्याचं नाव माळिया. माळिया जातीसाठी आदिवासी विभागाच्या माध्यमातून यावर्षी स्वतंत्ररित्या पॅकेज जाहीर करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचे प्रयत्न आदिवासी विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के
काय झालं ते सांगत नाहीत आपण, आपण आश्वासनं देत आहे. काय झालं मी विचारतो, काय झालं?
जबाबदारी सर.
आपण म्हणता काय करू,
आदिवासी विभाग शंभर टक्के खूप वेगानं धावत असल्यामुळे आपल्याला दिलेले हे आश्वासन नसून या आश्वासना आम्ही दिलेल्या शब्दाची पूर्तता करण्यास आम्ही पात्र ठरेल, याची कुठल्या प्रकारची शंका नाही.
तुम्ही आजच्या तारखेमध्ये तुम्ही आश्रमशाळांना व्हिजिट द्या, आजच्या तारखेमध्ये व्हिजिट द्या, तुम्ही आजच्याच तारखेमध्ये व्हिजिट द्या, उद्या जावा. किती आश्रमशाळे किती आश्रमशाळेमध्ये सोलर हीटर चालू आहेत, किती दिवसामध्ये फुटलेले आहेत, किती दिवसात लागलेले होते, त्याचा टेंडर कोणाला झाला होता, मेंटेनन्स कोण करतोय?
मागच्या मला वाटते नाही नाही उईके सर, मागच्या मागच्या तुमच्या
मंत्री झाल्यानंतर दुसरी वेळ आहे माझी. सन्माननीय सर्व पत्रकार बांधवांना नम्रपणे सांगतो की मंत्री झाल्यानंतर एकमेव मंत्री असेल आदिवासी विभागाचा का मंत्री झाल्यानंतर दोन वेळा विशेष बाब म्हणून विशेष लक्ष ठेवून गडचिरोली जिल्ह्याला प्रवास केला. प्रवासच नाही तर संवाद आणि हितगुज सुद्धा साधलेला आहे, लाभार्थ्यासोबत सुद्धा संवाद साधलेला आहे.
नाही नाही सर, दा- मागच्या व्हिजिटमध्ये तुम्ही, मागची पहिलीच व्हिजिट होती आणि त्या व्हिजिटमध्ये तुम्ही त्या ज्या सोडे आश्रमशाळेला भेट दिली होती त्या आश्रमशाळेमध्ये काही वर्षापूर्वी सोलर लागलेलं होतं, पण ते सोलर आता चालू नाही आहे. म्हणजे माग तुम्ही गेले होते त्यावेळेस पण चालू नव्हतं ते.
सुळे या शासकीय आश्रमशाळेमध्ये मी लाभार्थ्यांशी संवाद आणि हितगुज साधल्यानंतर त्या सुळे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मला
हां.
पालकांनी सांगितलं की आमच्या इथं परिपूर्ण व्यवस्था असल्यामुळे, सोलर सुरू असल्यामुळे
एवढी मॅनेजमेंट केली
नाही,
कुठल्याही प्रकारची
जाते अधिकाऱ्यांकडून.
नाही, काय चांगल्या काय सुविधा असतात कदाचित
मंत्री आले की अधिकाऱ्यांकडून
आमचा विद्यार्थी
त्यांना माहीतच नसेल.
जस्ट मिनिट,
याच्यापेक्षा चांगल्या सुविधा असू शकतात हे त्यांना माहीतच नसेल. त्याच्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये ते सॅटिस्फाईड आहे.
मंत्र्यांना खरं सांगितलं जात नाही. मला त्याच शाळेतलं विषबाधा प्रकरणात नेमकं काय झालं आणि कोणावर कारवाई झाली अजून झाली नाही.
नाही, कारवाई सर शंभर टक्के.
सोडे आश्रमशाळेत तुम्हाला सांगतो मी स्पष्ट शब्दात, जेवढे पी ओ आहेत हे सगळे मंत्र्यांशी खोटं बोलतात
सर मला मी त्यांचं ऐकण्यापेक्षा आम्ही
आणि तुम्ही दिशाभूल करून घेता स्वतःची स्वतःची पाठ स्वतः ठोकून घेता.
मंत्री म्हणून मी विद्यार्थ्याशी पालकांशी संवाद साधणारा मंत्री असल्यामुळे अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यावर विश्वास तर ठेवाच लागते, ठेवतातच, परंतु विद्यार्थी आणि पालकावर सुद्धा विश्वास ठेवून
करा पुढचा दौरा, पुढचा एक दौरा पत्रकारांसोबत करा.
चालेल.
मी आपलं एकच मिनिटं बोलतो, मला बोलायचं नव्हतं की आपण जे तक्रारी घेतलेल्या आहेत त्याची मी स्वतःही दखल घेतो आणि स्वतः आढावा घेऊन आणि मंत्री महोदयांना ब्रीफ करेल ते.
चला ठीक आहे.
सर सर.
कारवाई झालेली आहे, कारण देऊळगाव सोसायटीवर व त्याबाबत जे जबाबदार अधिकारी कर्मचारी होते त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
नाही, पण
सर, बहुतेक बहुतेक धान्य खरेदी केंद्रामध्ये जे आहे दोन दोन तीन तीन किलो एक्स्ट्रा घेण्यात येत आहे असे जे तक्रार आता लोकांकडून येत आहे.
Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट जिल्हाधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहे, झालेला धान खरेदी घोटाळ्याच्या बाबत चौकशी करून तीस एप्रिलच्या आत सुस्पष्ट अहवाल सादर करावे अशा प्रकारच्या सूचना आहेत. त्या तीस तारखेपर्यंत अहवाल सादर केला जाईल.
अधिकाऱ्यांना अजूनपर्यंत अटक नाही.
नाही, बाकी जे कारवाई जी केलेली केलेली आहे ना, नाही गुन्हा दाखल अटकही केलेली आहे.
फक्त गुन्हा दाखल झालेला आहे, पण अधि अटक फक्त दोन दोन लोकांना, सतरापैकी दोन
सतरा सतरा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
दो, दो दोन कर्मचारी अटक केलेले अटक केलेले आहे ना.
लोकांना फक्त अटक झालेली आहे.
आहे आहे
हो, पण मुख्य आरोपी ना अजून.
धान घोटाळ्या
मुख्य अटक तीस तारखेपर्यंत अहवाल सादर केला जाईल, त्यानंतर योग्य ती त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
नवीन धान खरेदीच्या नंतर भरडाईची काय स्थिती आहे ते सांगाल, कारण भरडाई आमच्या माहितीप्रमाणे बंद आहे आणि धान ज्या ठिकाणी खरेदी केले त्या ठिकाणी पडून आहेत, उघड्यावर मोठ्या प्रमाणावर धान पडून आहे.
याबाबत सविस्तर म्हणजे स्पष्ट कलेक्टर कलेक्ट कलेक्टर साहेब तात्काळ आपण त्याची चौकशी करा आणि तीस तारखेच्या आत अहवाल सादर करा मुख्यमंत्री महोदय.
भरडाई कधी सुरू होईल?
सर, कॅ- कॅन्सर पेशंटना अंत्योदयचे राशन कार्ड द्यायला.
एकही कॅन्सर पेशंट जे असे रुग्ण असेल त्यांना तो सुविधेचा लाभ मिळणार तरी मिळेल. जर कोणी असेल तर सांगा, आम्ही सूचना देऊ.
सर सर आदिवासी बहुल असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात खूप विकासात्मक कामे झाली असे आपल्यातर्फे सांगण्यात येत आहे, परंतु कंत्राटदारांना ते आहे आतापर्यंत याचा निधी वळती करण्यात आलेला नाही.
स्पेसिफिक सांगा.
तर कंत्राटदारांनी असा पवित्रा घेतलेला आहे का नवीन कामे आम्ही करणार नाही, यावर आपण काय सांगाल?
आदिवासी विभागाच्या माध्यमातून निधीचं वितरण होते, वेगवेगळ्या विभागाला कामं दिले जाते, वेगवेगळ्या विभाग हा त्या जबाबदारीनं काम करत असते, त्यामुळे सर्व डिपार्टमेंटच्या माध्यम विभागाच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे.
त्याचं आदिवासी विभागामध्ये बरेचसे कामं निधी अभावी पेंडिंग आहे.
नाही, निधी भरपूर आहे.
रस्त्याचे रस्त्याचे नाही, रस
आदिवासी विभागामध्ये तीस चौपन्न पन्नास चौपन्न ठक्कर बापाचे पैसे आहे. ज्यांनी ज्यांनी काम पूर्ण केले त्यांना योग्य तो निधी त्वरित देण्यात येईल.
मग कंत्राट मग पण कंत्राटदारांना का नाही देता देण्यात येत आहे मग?
मंत्री महोदय,
नाही, समप्रमाणामध्ये निश्चित दिला जाईल.
मंत्री महोदय, आदिवासी विकास विभागाचा निधी इतर विभागांना किती टक्क्यांनी वाढवण्यात आला?
निश्चित आदिवासी विभागाचा निधी इतरत्र विभागाला कधीही वळवण्यात आला नाही, येत नसते, ही शंका आहे.
नाही.
जयस्वाल सरांना भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
जयस्वाल
नाही, सरकारच्या प्रत्येक मंत्र्याची जबाबदारी आहे, प्रत्येक राजकीय पक्षाची जबाबदारी आहे आणि ते पूर्ण होत असते. आणि शेवटी अशा परिस्थितीत जेव्हा लोक संकटात सापडले आहे त्यांना रेस्क्यू करणं, त्यांना आपल्या मा-, गावात परत आणणं हे सरकारच्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. त्याला काही
पालकमंत्री केव्हा येणार आहे आता? पालकमंत्री केव्हा येणार आहेत? म्हणजे पालकमंत्री येत नाही म्हणून अशी ओरड आहे.
ते लवकरच येणार आहे. आणि दुसरं की ए, प्रत्येक गोष्टीमध्ये मी लक्ष घालत आहे आणि थोडंसं आपल्या सर्वांना देखील माझी विनंती राहणार आहे की आता जेव्हाही मी या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येईल तेव्हा आपल्याशी सुसंवाद आणि आपल्याशी प्रत्येक वेळी शक्य झालं तर एक व्यवस्थित बैठक घेणे, डिनर सोबत करण्याची माझी इच्छा आहे. मी पहिले दोन तीनदा जेव्हा माझे दौरे झाले पूर्ण जिल्ह्याला समजून घेत होतो. समजून घेतल्यानंतर आता अ, अतिशय गडचिरोलीची वेगवान प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. आज Maharashtra मध्ये आपण गडचिरोलीला नेहमी जास्त निधी देण्याचा प्रयत्न करत आहोत. या जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी यांच्याशी संवाद करत आहे. जे जे प्रश्न आजही आपण उपस्थित केले त्या सर्व प्रश्नावरची नोंद मी घेतलेली आहे. भविष्यामध्ये आतापर्यंत माझा पूर्ण कार्यालयीन आढावा झालेला आहे. यानंतर मी वेगवेगळ्या कार्यालयाला देखील किंवा शाळेला किंवा आश्रमशाळेला देखील भेट देणार आहे आणि ज्या काही मौलिक सूचना, महत्त्वाच्या सूचना असतील त्या आपण मला द्याव्या. आपल्या प्रत्येक तक्रारीची मी दखल घेईल आणि आपल्याशी नेहमी संवादात राहील.
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अकरा.